यानंतर तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब बोलतील.
पोचवतोय. मी इथं अगोदरच मी त्रिविभाजन करण्याच्या विषयामध्ये एक भूमिका मांडली होती. आता तुम्ही इकडं करू नका, तिकडं करू नका, माझी विनंती आहे तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक गावात गेलं तर आमची मागणी असते, त्या गावात आमची मागणी आहे, त्या गावात मागणी आहे, आपण त्यांना नाकारू शकत नाही, आपण त्यांना नाकारू शकत नाही. परंतु संघचं नुकसान होणार नाही याची सर्व काळजी लोकप्रतिनिधी म्हणून मी घेईन. तुम्ही काही चिंता करू नका. आज जे संघ आहे त्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात बदल झालेला दिसेल, पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात इथे उपलब्ध केल्या आणि जतला जेवढी कार्यालय आहेत ती सगळी कार्यालय आपल्या इथं झाली पाहिजेत अशी आपल्या सगळ्या लोकांची भावना आहे. आणि ती कार्यालय करण्यासाठी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः प्रयत्न करतोय. कुणाच्याही मनामध्ये कसलीही शंका ठेवू नका, कारण त्यामुळे संघ आणि संघ परिसरातल्या लोकांना मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय, संघचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय का? कशासाठी? संघ काय माझ्या मतदारसंघातलं गाव नाही का? संघ आज दुष्काळी पट्ट्यात आहे, अनेक अडचणींना संघ सामोरं जातोय. मग संघला दुजाभाव कशासाठी? कारण काय? मी लोकप्रतिनिधी झाल्याच्या नगरपंचायत होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दिलेले आहेत. उमदी ग्रामपंचायतनं आम्हाला पत्र दिलंय, बिळूर ग्रामपंचायतनं आम्हाला पत्र दिलंय. संघच्या सरपंचांना आणि इथल्या सगळ्या पार्टीच्या प्रमुखांना विनंती करतोय की तुम्ही सगळे बसून नगरपंचायत करण्याच्या बाबत संघ गावातल्या लोकांची भूमिका काय आहे याच्यावरती पण तुम्ही विचार करा. आणि जर तुमची भूमिका ठरली की नगरपंचायत संघ करण्यासाठी आमची काही हरकत नाही तर तुम्ही तसा प्रस्ताव आम्हाला द्या. म्हणजे तिन्ही प्रस्ताव आपण एकाच वेळेस पासून सुरू आहे. आई वडिलांना समजा पाच मुलं आहेत तर आई वडिलांना पाचीच्या पाची मुलं सारखीच असतात. पाची मुलांना न्याय देण्याची भूमिका आई वडील घेतात. कुठल्याही मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असला तर त्याला त्याच्या मतदारसंघातलं प्रत्येक गाव हे समानच असतं. कुठल्याही गावावरती अन्याय करायची भावना ही लोकप्रतिनिधीची असू शकत नाही. संघ काही मागण्या घेऊन उपोषण सुरू आहे. उपोषणाचा पाचवा दिवस आहे. या निमित्तानं मी आज तुम्हाला भेटण्यासाठी आलोय. मी उपोषण सोडा म्हणून सांगायसाठी आलो नाही. मी उपोषण सोडा म्हणून सांगायसाठी आलो नाही. मी उपोषण सोडा म्हणून सांगायसाठी आलो नाही. परंतु जे गैरसमज लोकांच्या मध्ये पसरवले जात आहेत त्याच्या संदर्भामध्ये माझी भूमिका मांडायला मी आलोय.
उपोषण करणं हा उपोषणकर्त्यांचा अधिकार आहे, लोकशाहीनं तो अधिकार दिलाय. परंतु इथं ज्या पद्धतीनं लोकांना सांगितलं जात आहे की संख गावावरती अन्याय करतोय गोपीचंद पडळकर, संख गावाला दुजाभाव दिला जातोय, अशा पद्धतीचं गढूळ वातावरण हे गेल्या पाच दिवसापासून सुरू आहे. आई वडिलांना समजा पाच मुलं आहेत तर आई वडिलांना पाचीच्या पाची मुलं सारखीच असतात. पाची मुलांना न्याय देण्याची भूमिका आई वडील घेतात. कुठल्याही मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असला तर त्याला त्याच्या मतदारसंघातलं प्रत्येक गाव हे समानच असतं. कुठल्याही गावावरती अन्याय करायची भावना ही लोकप्रतिनिधीची असू शकत नाही. आणि त्यामुळे संख आणि संख परिसरातल्या लोकांना मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय, संखचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय का? कशासाठी? संख काय माझ्या मतदारसंघातलं गाव नाही का? संख आज दुष्काळी पट्ट्यात आहे, अनेक अडचणींना संख सामोरं जातोय. मग संखला दुजाभाव कशासाठी? कारण काय? मी लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर संखला एक मोठं हॉस्पिटल व्हावं ही काय तुमची मागणी नव्हती. मी स्वतः प्रस्ताव देऊन तो प्रस्ताव सिव्हिल सर्जनच्या कडून आता मंत्रालयात नेऊन ठेवलाय आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये एक चांगलं मोठं हॉस्पिटल आपण संखमध्ये निर्माण करतोय, ज्याचा फायदा संखच्या परिसरातल्या सगळ्या लोकांना होईल. आजूबाजूचे पण कर्नाटकची जवळची लोक आहेत त्यांना इथं फायदा होईल. ते मोठं सेंटर आपण जतमध्ये स्थापन करतोय, त्यामुळे कुणाच्या काही मनामध्ये चिंता घेऊ नका. आता उमदी अप्पर तहसीलदारांच्या बाबतीमध्ये माननीय महसूल मंत्री महोदयांना मी परवाच भेटलो. इथं बसायला जागा नाही. अठरा एकराची जागा जी आपली आहे पलीकडं गावाच्या, एकच जागा आपल्याकडे शिल्लक आहे आणि त्या जागेमध्ये तहसील कार्यालय निर्माण व्हावं यासाठीची मागणी माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्याकडे केली आहे. त्याचा पाठपुरावा मी स्वतः करतोय. एक चांगली इमारत आणि जतला जेवढी कार्यालय आहेत ती सगळी कार्यालय आपल्या इथं झाली पाहिजेत अशी आपल्या सगळ्या लोकांची भावना आहे आणि ती कार्यालय करण्यासाठी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः प्रयत्न करतोय. कुणाच्याही मनामध्ये कसलीही शंका ठेवू नका, कारण इथं आपलं रजिस्टर ऑफिस होण्याची आवश्यकता आहे. इथं पुरवठा विभागाचं मागं आपण बैठक घेऊन इकडच्या लोकांना आपल्या जतला यावं लागत होतं, त्यांना इथं सगळ्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व सूचना दिलेल्या आहेत. अजून तहसीलदार मॅडमला स्वतःची गाडी नाही आपल्या सरकारची, अशा अनेक त्रुटी त्या अप्पर तहसीलदार मध्ये कार्यालयामध्ये आहेत. आता आपल्या सगळ्यांची मागणी आहे की आपल्याला तहसीलदार कार्यालय झालं पाहिजे, जसं जतला आहे तशा पद्धतीचं तहसीलदार कार्यालय आपल्या इथं झालं पाहिजे. तर लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या बाबीचा मी स्वतः पाठपुरावा करतोय, काही चिंता करू नका. आता उमदीत अप्पर तहसीलदारचा जो विषय पुढे आलाय तो काही आठ पंधरा दिवसात आला नव्हता.
दोन हजार तेवीस ला विधान परिषदेचा आमदार असताना मी पत्र दिलं होतं, तेव्हा एक बैठक पण झाली होती माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडे, त्याच्या पेपरला बातम्या पण छापून आल्या होत्या. तेव्हा मला कोणीच बोलवलं नाही. त्याच्यानंतर दहा वीस वेळा संघ आलो असेल, आपले कार्यक्रम झाले असतील, त्याच्यावरती कधीच चर्चा झाली नाही. परंतु आता त्या बैठकीच्या अनुषंगानं जेव्हा खाली पत्र आलं आणि खालून मग इथून माननीय प्रांत साहेबांचा रिपोर्ट वरती गेला, ही पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, कारण यामध्ये काहीच लपवून ठेवण्यासारखं काहीच नाही. यामध्ये उमदी अप्पर तहसीलची मागणी आल्याच्या नंतर तुमचा जो पूर्वीपासून जो प्रथा परंपरेचा वाद आहे आणि त्यामध्ये एकोणतीस गावं संख आणि बावीस गावं उमदी, आता त्यातली दोन गावं गुलगुंजनाळ आणि जालियाळ यांनी म्हणले की आम्हाला संघ जवळ पडते, आम्हाला संघ, म्हणजे एकोणतीसचे एकतीस गावं संख अप्पर तहसीलदार आणि राहिलेली वीस गावं उमदी अप्पर तहसीलदार. मला इथं कळालं की चौदाच गावं इकडं ठेवले, बाकीची सगळी गावं तिकडं, असा कुठलाही प्रकार झालेला नाही. आणि कुणी असं कमी समजायचं कारण नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये पलूस तालुका आहे, तिथं पस्तीस गाव आहेत. पलूस तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पस्तीस गाव आहेत आणि त्यामुळं आपल्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून संघच्या बाबतीमध्ये चांगले निर्णय सरकार करत आहे. येत्या आठ दहा दिवसामध्ये संघ मधून जो आपला तलाव आहे त्याचं जे लाईनिंग करायचं काम आहे पंचावन्न कोटी रुपये सरकार देत आहे, त्याचं टेंडर या आठ पंधरा दिवसामध्ये होईल. मागं जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेला सोलारचा अठराशे कोटीचा प्रोजेक्ट आहे ते टेंडरवरती आलंय, ते या पंधरा दिवसामध्ये टेंडर होईल. बोर नदी जे मुचंडीमध्ये उगम होऊन आपल्या संख मार्गे खाली करजगी मार्गे बेळुंगी इकडं बोरगी मार्गे जी खाली जाते सोनलगीकडे, तर त्यासाठी काही बॅरेजेस झालेले आहेत. राहिलेले बॅरेजेस करण्याचा प्रस्ताव आता आम्ही दिलाय. म्हणजे जेव्हा म्हैसाळ विस्तारित योजनेचं पाणी येईल तेव्हा ते पाणी आपल्याकडे साठवून ठेवण्याची पण व्यवस्था पाहिजे आणि त्यामुळे संघ परिसरामध्ये तशा पद्धतीचे बॅरेजेस जिथं कुठं आहेत सूचना दिलेल्या आहेत ते पण आता आपल्याला काही दिवसामध्ये मंजूर होत आहेत. आणि त्यामुळं संख हा आपल्या तालुक्यातलं महत्वाचं गाव आहे. जी मोठी गाव आहे जत तालुक्यामध्ये, जत नंतर संख आहे, उमदी आहे, तिकडं माडग्याळ आहे, पश्चिम भागामध्ये डफळापूर सारखं मोठं गाव आहे, इकडं बिळूर सारखं मोठं गाव आहे, तिकडं बनाळे असेल, सेगाव असेल, आपल्या तालुक्यातली ही सगळी मोठी गाव आहेत. तर या सगळ्या गावांच्या दृष्टिकोनातून सरकारकडून जे अपेक्षित आहे ते आपण नक्की करतोय. तुमच्या ज्या उपोषणकर्त्याच्या भावना आहेत की संखला तहसील कार्यालय झालं पाहिजे, संखला सगळी कार्यालय आपल्या इथं झाली पाहिजे, तर ही आपली जी मागणी आहे ती मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत पोहोचवतोय. मी इथं अगोदरच मी त्रिविभाजन करण्याच्या विषयामध्ये एक भूमिका मांडली होती. आता तुम्ही इकडं करू नका तिकडं करू नका, माझी विनंती आहे तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक गावात गेलं तर आमची मागणी असते, त्या गावात आमची मागणी आहे, त्या गावात मागणी आहे, आपण त्यांना नाकारू शकत नाही. परंतु संघचं नुकसान होणार नाही याची सर्व काळजी लोकप्रतिनिधी म्हणून मी घेईन. तुम्ही काही चिंता करू नका. आज जे संघ आहे त्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात बदल झालेला दिसेल. पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात इथं उपलब्ध केल्या जातील आणि जी कार्यालय इथं होणं अपेक्षित आहे त्या सर्व कार्यालयांच्या बाबतचा पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला नक्की यश येईल. आपण सगळेजण एकत्रितपणे संघटितपणे आपण सगळेजण पुढे जाऊ आणि त्या दृष्टिकोनातून सरकारकडून संघला काहीतरी वेगळं महत्व आलं पाहिजे या पद्धतीनं आपण भूमिका घेऊ. आज जे उपोषण करते पाच दिवसापासून बसलेले आहेत त्यांची भावना या शहराच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आणि परिसरातल्या लोकांना एक चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून झालेल्या आहेत. तर आम्ही तशा पद्धतीचा त्यांचं जे उपोषण आहे त्या उपोषणाच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू. आता दुसरा विषय आला की उमदीला एमआयडीसी झाली. आता एमआयडीसीचा विषय जेव्हा पुढे आला तेव्हा दोन हजार एकर जमीन एका ठिकाणी पाहिजे होती. मी अनेक गावातल्या लोकांना निरोप दिला की दोन हजार एकर जमीन एका ठिकाणी आणि सगळ्या शेतकऱ्याची संमती पाहिजे. तर उमदीच्या लोकांनी एकाच बैठकीमध्ये संमती दिली दोन हजार एकराला, ती आम्ही स्वीकारली, ती मागणी केली. तुम्ही तुमच्या परिसरामध्ये असे काही शेतकरी तयार असतील, आपण वेगळा एखादा प्रोजेक्ट आणू शकतो ना. आता एक कंपनी आमच्याकडे आहे अशी की पाचशे एकर जागा मागते, एका जागेवरती एक चार पाच हजार लोकांना काम मिळेल. तुम्ही त्या तशा पद्धतीनं तसा पाठपुरावा मी स्वतः करतो ना. उमदीला बस डेपो आपण प्रस्तावित केलाय, इकडे करू ना. तुम्ही मागा, त्यामध्ये कुठं जर आम्ही कमी पडलो तर अजिबात नाही, पण उमदी आणि संघ यामध्ये दुजाभाव करण्याचा अजिबात प्रयत्न नाही. जितकं प्रेम उमदीवरती आहे तितकंच प्रेम संघवरती आहे. त्यामुळं कुठली अडचण कसली अडचण आपल्या संघच्या बाबतीमध्ये येणार नाही. कृपया कोणीही गैरसमज करू नये. आणि तुम्हाला काय आणखी सूचना असतील हे हे करणं अपेक्षा. आपण आता रेशीम उद्योग केंद्राचा एक प्रशिक्षण केंद्र संघसाठी प्रस्तावित केलंय, तर तुम्ही काय मागणी केलेली नव्हती ना की बाबा इथं तुम्ही रेशीम प्रशिक्षण केंद्र करा. तर आता तुम्ही उद्या जरी आता कुणी गेला मुंबईला आणि वस्त्रोद्योग खात्याच्या मंत्री महोदयांना तुम्ही भेटला की असा असा गोपीचंद पडळकरांनी आमचा प्रस्ताव दिलाय का तुमच्याकडं की एक रेशीम प्रशिक्षण केंद्र उमदीला व्हावं. आता आपल्याला अडचण अशी आहे की जागा फक्त आपल्याला अठराच एकर आहे, आणखी जागा आपल्याला लागणार आहे. हे सगळ्या जर आपल्याला रचना करायचं म्हटलं तर जागेची प्रचंड मोठी अडचण आपल्याकडे राहते. आता इकडं म्हैसाळची जलसंपदाची एक मोठी जागा आपल्याकडे आहे, ती सोडून दुसरी जी अठरा एकर जागा आहे, तर अशा जागा आपल्याला पुढच्या सगळ्या कामामध्ये लागतील. तर आपण सगळेजण बसून गट तट पक्ष पार्ट्या तर चालू राहतात, परंतु संघ आणि संघ परिसराचं डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर सगळेजण प्रयत्न करूया. मी आता परवा देवभूमीची एक लक्षवेधी सभागृहामध्ये आणली होती, त्यामध्ये आपलं लायावा देवीचं मंदिर आहे.
आपल्या परिसरातलं आता लायावा देवीच्या अडचणीत आहे की इथं लायावा देवीच्या मंदिराला जागाच नाही. आता सरकारकडे एक आम्ही आराखडा तयार करतोय, जी तीस बत्तीस मंदिरं आणि पाच सहा मठ आहेत, आपला संघचा मठ मठ त्यामध्ये आहे, तर या सगळ्यांचा एकत्रित आराखडा तयार करून राज्य सरकारनं देवभूमी म्हणून जतला घोषित करावं आणि देवभूमी जतसाठी एक वेगळं पॅकेज द्यावं, अशी एक मागणी आम्ही राज्य सरकारकडे केलेली आहे. तर त्याबाबत राज्य सरकार सुद्धा चांगला आणि सकारात्मक विचार करतोय. तर संघच्या दृष्टिकोनातून ज्या काही तुमच्या भावना आहेत त्या भावना पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः प्रयत्न करतोय, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. लोकांनी पण गैरसमज करण्याची आवश्यकता नाही. आणि जे आपले आंदोलनकर्ते आहेत त्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही मला बोला ना, मागे तुम्ही जे निवेदन दिलं इथं गावात आल्याच्या नंतर त्या सगळं निवेदन जसं आहे तसं मी सरकारकडे दिलंय. आता आचारसंहिता आहे, आणखी महिना दीड महिना आचारसंहिता चालेल, जिल्हा परिषदची आचारसंहिता होईपर्यंत आता कुठलाच निर्णय राज्य सरकारकडून होणार नाही. पण पुढे ज्या पद्धतीनं आपल्याला निर्णय सरकारकडून करून घ्यायचे आहेत, माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडे तुमची एक बैठक संघ आणि संघ परिसरातल्या लोकांची आपण आचारसंहितेच्या पूर्वी लावता आली, मी उद्या विचारून घेतो माननीय मंत्री महोदयांना, जर त्यांनी वेळ दिला ह्या आठवड्यात आपण ह्या आठवड्यात बैठक लावू, ह्या आठवड्यात नाही जर वेळ मिळाला तर पुढच्या आठवड्यात बैठक लावू. तुमच्या भावना जशाच्या तशा तुम्हाला व्यक्त करण्याची संधी माननीय मंत्री महोदयांच्या समोर देतो, तुम्ही तिथं तुमची भूमिका मांडा, काही तुम्हाला कुठली अडचण येणार नाही आणि अजिबात चिंताग्रस्त राहू नका, एवढी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. उपोषण करते गेल्या पाच दिवसापासून या गावासाठी आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना मी विनंती तुमच्या सर्वांच्या वतीने करतो. आता मंत्री महोदय आंबेडकर साहेब पण त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवरून बोलणार आहेत, तर आंबेडकर साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण सोडावं, परंतु तुम्ही ज्या भावना या परिसरातल्या लोकांच्या संदर्भात मांडलेल्या आहेत त्या भावना मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. राजकीय दृष्ट्या काही लोक बोलतात, आता काल इथं स्टेजवरती माझ्या नावाने सेवा, मग एक वर्ष झालं मी आमदार होऊन, मग तुम्ही इथं काय केल्या? एवढे वर्ष तुम्ही आमदार होता, हे काय व्यासपीठ राजकारणाचं व्यासपीठ आहे काय? आमदाराच्या नावानं तुम्ही, मी आता मला तेवीस तारखेला एक वर्ष पूर्ण झालं, मग तुम्ही का नाही सुविधा दिल्या इथल्या लोकांना? का नाही तुम्ही इथल्या लोकांचा विचार केला? मला राजकारणामध्ये अजिबात जायचं नाही, हे उपोषणाचं ठिकाण आहे, हे काय राजकारणाचं ठिकाण नाही आहे. इथं तुम्ही ज्या पद्धतीनं भूमिका घेताय लोक, अरे तुम्ही मला जाब विचारा ना, तुम्ही मला मतदान दिलंय, तुम्ही मला निवडून दिलंय, तुमचा तो अधिकार आहे आणि माझं कर्तव्य आहे की संघचा पूर्ण परिसर डेव्हलप करणं, त्यासाठी आंदोलन करण्याची आवश्यकता अजिबात नाही असं माझं मत आहे. आणि त्यामुळे जिथं कुठं मी चुकेल तिथं तुम्ही मला सांगा, तो तुमचा अधिकार आहे. आणि या संपूर्ण जत तालुक्याचा संपूर्ण कायापालट करणं ही माझी प्राथमिकता आहे, ही माझी जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे कर्तव्य मी शंभर टक्के पूर्ण करणार आहे. एक वर्षापूर्वी मला आमदार करण्यापूर्वीची जतची परिस्थिती आणि दोन हजार एकोणतीस ची परिस्थिती यामध्ये जमीन आसमानचा फरक असणार आणि त्यासाठी माझे मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात मी काम करतोय.
एक ना एक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक क्षण जतच्यासाठी आम्हाला काय मिळतंय का याच्यासाठीच आमचा प्रयत्न सुरू आहे. दुसरा आमचा कुठला प्रयत्न नाही. जत तालुक्याला काय मिळतंय, जत मधल्या गावाला काय मिळतंय, जत मधल्या मोठ्या शहरांना काय मिळतंय. आता दुसरा प्रस्ताव मी दिला, संख शहर डेव्हलप करायचं असेल तर तुम्हाला करोडो रुपयाचा निधी पाहिजे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी निधी देऊ शकत नाही तुम्हाला. आणि म्हणून मागच्या चार महिन्यापूर्वी उंदी, संख आणि बिळूर ही तीन गावं लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून नगरपंचायत होऊ शकतात. मी सरकारकडे मागणी केली आहे. मी इथल्या सरपंच महोदयाला पण निरोप पाठवला होता, तुम्ही आम्हाला ठराव द्या की संख आपण नगर पंचायत करूया की जेणेकरून शेकडो कोटी रुपयाचा निधी मी तुम्हाला आणून देऊ शकतो. आमदार म्हणून मी एक कोटी देईल, पण जेव्हा नगर पंचायत संख होईल तेव्हा तुम्हाला शेकडो कोटी रुपये मी देऊ शकतो. आणि शंभर कोटी रुपये जर जत शहराला या आपल्या संख शहराला आले तर सगळा संपूर्ण काय आपला होऊ शकतो. वाड्या वस्त्यावरचे रस्ते होऊ शकतात, गटारी होऊ शकतात, तुम्ही ज्या मागण्या करताय सगळ्या मागण्या पूर्ण होऊ शकतात ना. आणि त्याला पर्याय नगर विकास खात्याच्या माध्यमातून नगरपंचायत संघ करणं, याच्यावरती पण तुम्ही सगळे विचार करा. आज जत शहरामध्ये शेकडो कोटी रुपयाचा निधी आपण का आणू शकलो? कारण नगर विकासच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आणू शकतोय आपण. जतला ऐंशी कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आली, का आली? नगर विकास खातं, नगर विकास खात्याला पैसे आहेत. गेल्या वर्षी पन्नास हजार कोटी रुपये केंद्र सरकारनं दिले ही शहरं सगळी डेव्हलपमेंट करण्यासाठी. गावामध्ये एखाद्या ग्रामपंचायतला आपण पाच पन्नास लाख रुपये द्यायचं म्हटलं तर मुश्किल होतं, परंतु नगरपंचायत, नगर परिषद आणि नगरपालिकांना शेकडो कोटी रुपयाचा निधी आपण आणू शकतो. आता दहा कोटी रुपये आपण नगरपंचायतची इमारत बांधण्यासाठी आणले. एखाद्या गावची ग्रामपंचायत बांधायला सरकार देतोय वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये. पंचवीस लाखात कशी ग्रामपंचायतची इमारत होणार? संघसारखं मोठं गाव असेल समजा, तिथं तुमचे सदस्य जर पंधरा सतरा असतील आणि वीस लाखाची ग्रामपंचायत बांधली तर कसं होणार? हे जर नगरपंचायत असेल पाच दहा कोटी रुपये आपण इमारतीला देऊ शकतो. रस्त्यासाठी आता जत शहराचा दीडशे कोटीचा आराखडा तयार केलाय. नगरपंचायत संघ झाल्याच्या नंतर आपण तसा आराखडा करू शकतो ना. पूर्ण संघ आणि संघ परिसराच्या सगळ्या वस्त्या यांचा आपण डेव्हलपमेंट करू शकतो. आणि म्हणून तीन प्रस्ताव नव्यानं नगरपंचायत होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दिलेले आहेत. उंदी ग्रामपंचायतनं आम्हाला पत्र दिलंय, बिळूर ग्रामपंचायतनं आम्हाला पत्र दिलंय. संघच्या सरपंचांना आणि इथल्या सगळ्या पार्टीच्या प्रमुखांना विनंती करतोय की तुम्ही सगळे बसून नगरपंचायत करण्याच्या बाबत संघ गावातल्या लोकांची भूमिका काय आहे याच्यावरती पण तुम्ही विचार करा. आणि जर तुमची भूमिका ठरली की नगरपंचायत संघ करण्यासाठी आमची काही हरकत नाही तर तुम्ही तसा प्रस्ताव आम्हाला द्या. म्हणजे तिन्ही प्रस्ताव आपण एकाच वेळेस मंजूर करू. दुसरी गावं लोकसंख्येच्या निकषामध्ये बसत नाहीत. तुम्ही म्हणा दुसरी आणि मोठी गावाची तुम्ही नावं घेतली तर ते लोकसंख्येच्या निकषात बसत नाहीत. ही तीन गावं लोकसंख्येच्या निकषात बसतायत. आणि जर मग आपल्याला शहराचा संपूर्ण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपल्याला चांगले पैसे मिळू शकतात, चांगला निधी मिळू शकतो. याचाही विचार आपल्या संख गावातल्या सगळ्या मंडळींनी करावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. उपोषणकर्त्यांना विनंती करतो की तुम्ही आता गेले पाच दिवस संख गावाच्यासाठी तुम्ही लढलाय, उपोषी उपाशी राहिलाय. एक दिवस उपाशी राहणं सुद्धा अत्यंत कठीण जातं. दोन तास जरी आपण उशिरा जेवलो तर आपली चिडचिड होते. तुम्ही गावासाठी पाच दिवस बसलाय तर या सगळ्या तुमच्या कामाचा लोक नक्की लक्षात ठेवतील आणि आम्ही तुमच्या या सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही करू, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि तुम्ही सर्वजण या सगळ्या आंदोलनामध्ये सर्व पार्टीचे लोक सगळे सहभागी झालेला आहात. तुम्हालाही सर्वांना धन्यवाद देतो.
क्या आप अपनी लाइफ में किसी भी तरह के चैलेंज को